आणि यानंतर जाणार आहोत अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरला देखील पुराच्या पाण्यानं सध्या वेढलेला आहे. सर्वदूर पाऊस झालेला आहे. परिणामी Shirdi असेल किंबहुना अनेक तालुके असतील, या तालुक्यांना मोठा फटका बसलेला आहे. शिर्डीच्या कालीनागर परिसरामध्ये पावसाचं पाणी साचलं होतं, त्यामुळे अनेक घरांमध्ये मोठं नुकसान झाले. अहिल्यानगरच्या देवटाकळीत खरड कुटुंबाच्या घराला पुराच्या पाण्याचा वेढा पडला होता. खरड कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरला पाचारण करण्यात आलं होतं. कुटुंबामध्ये एकूण 6 जण होते. मात्र पत्र्याचं घर असल्यामुळे आणि घराच्या दोन्ही बाजूला विजेचे खांब तसंच झाड असल्यानं हेलिकॉप्टरमधून Shirdi खाली सोडण्यात आली. मात्र भीतीमुळे कुटुंबातील कुणीही त्यात बसलं नाही. त्यानंतर या कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी NDRFच्या पथकाला पाठवण्यात आलं. Ahilyanagar शहरातील स्मशानभूमीतही पावसाचं पाणी साचलं होतं, त्यामुळे पुराच्या पाण्यातच अंत्यविधी उरकण्याची वेळ नागरिकांवर आली. Nevasa तालुक्यातील सोनई गावात ढगफुटी सदृश पाऊस झाला. Nevasa Shevgaon तालुक्यांना जोडणारा पूल हा पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. तेव्हा Shirdi पाण्याखाली गेलेली आहे, तर दुसरीकडे हेलिकॉप्टरनं रेस्क्यू करण्यासाठी पाठवण्यात आलेलं होतं, मात्र कुटुंबानं नकार दिला. त्यानंतर NDRFला पाचारण करण्यात आलं, तर दुसरीकडे पाण्यातच अंत्यविधी उरकण्याची वेळ नागरिकांवर आली आणि ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं सध्या काय नेमकी परिस्थिती आहे हे आपल्याला दृश्यांमधून त्याची दाहकता, त्याची भीषणता आपल्याला समजतेच आहे.